गेले का ते पोराचे पैसे मारले का? 500 रुपये का देऊन टाकायचे रे बाबा.
शिवलीलामृत अध्याय 11वा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जनचे शिवभजनी पारायण सदा शिवलीलामृत श्रवण सर्वदा शिवाचे सूत म्हणे शिवकांतचे प्रति रुद्राक्ष धारण भस्म त्रिजगती तेची धन्य
काय ते साध्या मोठ्या चपड्या बोका काय?
जो सहस्र रुद्राक्ष करी धारण त्याची वंदिता शुक्रती सुरगण तेची शंकरची त्याचे दर्शन घेता तरती जीव अथवा कोशल दंडी जाण बांधावा रुद्राक्ष धारण शोके शिके माझी एक बांधावा पूर्ण शिवस्वरूप म्हणून या त्यावर ती करिता स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधिजे आधारे कंठी बांधावे 32 मस्तकाभोवती 24 असा असा करण्या करणे विशेष पुण्य विशेष बाधिता निर्दोष सर्वदा अष्टोत्तर माळा सर्वदा असावी गळा एकमुख रुद्राक्ष आगळा पूजित पूजित भाग्य विशेष पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्मुख लक्ष्मी कारक सकळ मंत्र सुफळ देख रुद्राक्ष नित्य करिता नित्य नित्य रुद्राक्ष पूजन जरी केले जाणीजे शिवार्चन रुद्राक्ष महिमा परम पावन इतिहास एक विशेष काश्मीर देश नृप पावन नाम विधान भद्रसेन विवेक संपन्न प्रधान परमचतुर पंडित प्रजादाय धन्य म्हणती तोची राजेश्वर लाचन घेणे न्याय करी सांचर अमात्य थोर तोची पे सुंदर पतिव्रता मृदुभाषिणी पूर्वदत्ते शिलादिजे कामिनी सुत सौभाग्य विद्वान गुणी विशेष सुकृते पाविजे गुरु कृपावंत सर्वज्ञ थोर शिष्य प्रज्ञावंत गुरु भक्त उदारक भक्त क्षमाशील शास्त्रज्ञ सुसर फार विशेष सुकृते लादिजे श्रोता सप्रेम चतुर सावधान यजमान साक्षी उदार पूर्ण काय आरोग्य सुंदर कुलीन पूर्व सुकृते तृप्तवय असोतो भद्रसेना आणि प्रधान असोतो भद्रसेना आणि प्रधान बहुता करिता अनुष्ठान दोघांशी झाले नंदन शिवभक्त उपजती राजपुत्र नाम सुधर्म प्रधान नायक तारक नाम दोघे शिवभक्त निसीम सावधान शिवध्यानी वाय होऊनी सदा प्रेमळ अनुराग चित्ती वैराग्यशील लौकिक संगे ध्रुवा मंगळ त्यासी सांगते नावडे विशेष पंचमुख षण्मुख दोघे कुमार लेवी ते वस्त्रे अलंकार गजमुक्त माळा मनोहर नाना प्रकारे लेवी ते तव ते बाळ दोघे जण सर्व अलंकार उपाधी टाकून करीते रुद्राक्ष धारण भस्म चर्चित सर्वांगी आवडे सर्वदा एकांत श्रवण करीती शिवलीला अमृत बोलिले शिवनमाळा नित्य पावे शिवपूजा सर्वदा आश्चर्य करीती राव प्रधान यास नावडे वस्त्रभूषण करिता रुद्राक्ष भस्मधारण सदा स्मरण शिवांचे विभूती पुसून या रुद्राक्ष गाडी अंगुती या वस्त्रे भूषणे लेविते ते सर्वत्र ब्रह्मणासी अर्पिते मागुती शिव दीक्षा शिक्षा करिता बहुत परिते न सांडिते आपुले व्रत राव प्रधान चित्तग्रस्त म्हणती काय करावे आता तो उगवला सुकृत मित्र घरासी आला पराशर सर्वेश ऋषींचे भार अपार सूर्य तेजस्वी तो जो कृष्ण दे पायना सदा त्रिकाळज्ञानी प्रतिसृष्टा केली जे वशिष्ठांना तो तत्वता राक्षसांना ज्याने केले तत्वता जेवी मनुष्य वागते अपार तैसेची पितृ ते होते रजनीचर ते पितृ केवारे समग्र जाळिले सन्न करून या जन्म जन्मी सप्रसन्न केले ते आस्तिकेस मध्ये राविले पराशर पुलस्तिनी. मग वाचवाल रावणादी कवी रंजित तटायुक्त क्षण मात्र पितृ सृष्टी केली विश्वमित्रे तेवी पितृ केवारे पराशरवादी जर्जपे केले ते सांगावे समूळ कथा तरी विस्तार होईना ग्रंथ या लागी अर्थ ध्वनितार्थ बोलिले आता कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर ज्याचा नातू वय शुक्रयोगी तो भद्रसेन कुळगुरु निर्धार घराला जाणून या राव प्रधान समोर धावती साष्टांग नमुनिया गरासी आणि ती पोषण उपचारे पूजिती भावचित्ती विशेष समस्त वस्त्रे भूषणे देऊन या राव विनवी कर जोडून या म्हणे दोघे कुमार रात्र ध्यान करीती शिवांचे नावडी वस्त्रे अलंकार रुद्राक्ष भस्मवरी सदाभार वैराग्यशील अनुमात्र भाषण न करीती कोणाशी इंद्रिया भोगावरी नाही भर आवडे राजविलास अनुमात्र गजविजया समग्र अरुढावे आवडे ना पुढे हे घेशी राज्य करीती हे आम्हाशी कुड पडिले चित्ती. मग ते दोघे कुमार आणून या गुरुप्रती दाखविले. भद्रसेन गुरुसे पाहिले दृष्टीसे तैसे मित्र आणि शेषी तैसे तेजस्वी उपयासी नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्तिसुत म्हणे हे काय झाले शिवभक्त याची पूर्वकथा समस्त ऐसा तुझ सांगते. पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टण नंदीग्राम येथील वारांगना मनोरमा महानंद तियेची त्या ग्रामी सतोची भूप कृती माझी निसीम स्वरूप ललित कृती पाहून एकात्म तन्मय होऊन या नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र सूर्य तेजस्वी तो विराजे रत्न खचित यावे अपार भाग्य फार नाही त्याची रत्नमय दंडयुक्त चामरी जेवरी सदा डळत मणिमय पादुका रत्नखचित चरणी जिच्या सर्वदा विचित्र वसने दिव्य सुवास हिरण्यरत्नवर्यतं राजसं चंद्रशिसं प्रकाशं शय्यजिची अभिनव दिव्य भरणीय संयुक्त अंगी सुगंध विराजित गोमहिष खिल्लारे बहुत वाजी गज बहुत दास दासी अपार घरी माता सहभाग्य सहोदर जिचे गायन एकादा किन्नरा तटस्थ होती कोकिळा जिच्या नृत्याने कौशल्य देखून या सफळ द्रुप डोलवी ती मान तिच्या भोग काम इच्छुक भोग सहभाग्य येती येती घरा वेश्या असून या पतिव्रता.
5-6 मिनिट होत असते. आता किती वेळ, किती टाइम झाला?
नेमीला जो पुरुष तत्वता त्याचा दिवस न सरता इंद्रासहित वश्य नव्हे परम शिवभक्त विख्याळ दानशील उदार बहुत सोमवार प्रदोषवार
6 मिनिट होत असते का? टाकले सगळं तिखटच केलं गं फ्रीज बी. अरे बापरे.
प्रदोषी शिवरात्र करी नेमीसी अन्नछत्र सदा चालविती नित्य लक्ष त्रिदळे पूजित भ्रमण हस्ते अद्भुत अभिषेक करविती शिवाची याचक मनी जे इच्छित ते ते महानंदा पुरविती कोटे लिंगे करविती श्रवण मासी अंत्यदरे एके भद्रसेन सावधान कुरकट मर्कट पळिले प्रीती करून या त्याच्या गळा रुद्राक्ष बांधून या नाचू शिकविले कौतुकी आपुले जे का नृत्यकार ते शिवलिंग स्थापिले सुंदर कुरकट मरकट त्या समोर ते तिचे बांधीचे प्रीती करून या शिवलीला शिवलीला पुराण श्रवण तेही एकचे दोघे जण सेवेची महानंद करी गायन नृत्य करी शिवापुढे महानंदा त्याशी सोडणे नृत्य करविती कौतुके करून त्याच्या गळा कंपाळी जाण विभूती चर्चे स्वहस्ते व तिच्या सांगती करून या त्याच्या सहित घडत असे शिवभजन असो तिचे सत्व पावाया लागी सदाशिव पाताला सौदागार देश दरियाला महानंदी सदना आला. त्याचे स्वरूप देखून या ती आबला तन्मय झाली ते त्याला पूजा करून या स्वहस्ते त्यास बसविले रत्नमंचकी तो पूर्ती मोलाच्या हस्तकी कंकणी त्याच्या देखिले देखता गेले तन्मय होऊन या म्हणे स्वर्गीचे वस्तू वाटे विश्वकर्म्याने निर्मिली जाण मानवी कर्तृत्व हे नव्हे सौदागार ते काढून या तिच्या हस्तकी घातले कंकणे रेऊन आनंद गण मन मन करीती तयाशी पृथ्वीचे मोल हे कंकण मी 32 लक्षणे त्रिदल 3 दिवस संपूर्ण दासी तुमची झाले मी. तयासी ते मानले तये सवेच ओम नम शिवाय दिव्यलिंग काढिले सूर्यप्रभेऊन आगळी तेजवर्णी येले नवजात लिंग देखून या ते वेळे महानंदा तन्मय झाली म्हणे जय जय चंद्रमौळी म्हणून या वंदी लिंगले म्हणे या लिंगाच्या प्रभेऊन या कुठे कंकणे टाकाय ओळून सौदागार म्हणे महानंदी लागून या लिंग ठेविले जतन हे म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले जगदवून या तरी अग्निप्रवेश करीन महाकठीण व्रत माझे एरवी आवश्यक म्हणून या ठेविले नृत्यकार नेऊन या. मग दोघे करीती शयन रत्न खचित मंचकी तिचे केसे आहे सत्व रे पावया सदाशिव पातला भक्त ताराबाय अभिनव कौतुक चरित्र दाखविती तिच्या आज्ञे करून या नृत्य शाळेस लागला अग्नजन धावू लागले चौकडे एकचित्त हाप झाली तीस सावधान करी मदन नारी म्हणे अग्नी लागला उठ लवकरी ये रे उठली गाबरी तव वातत्म चेतला तशा माझी उडवी घालू कंठपाश त्याची काढून या कुरकट मळकट तिथले सोडणे गेले व पळून या वनाप्रती नृत्यशाळा भस्म झाली समग्र. मग शांत झाला सप्तकर यावरी पुसे सौदागार महानंदे प्रती ते झाला माझे दिव्यलिंग आहे की जतन महानंदे गाभरी एकूण उच्च स्थळ घेत बडवून या दिव्यलिंग जगद झाले सौदागार बोलले वचन नेमाचा आजी दुसरा दिन मी आपुला देतो प्राणलिंगा कारणे तुझवरी. मग चित्रे चित्र चेतावले आकाशपंथी जाती ज्वाला सौदागार जिद्द झाला समीपाला कुंडाच्या हाती घालावी उभा रंग जो भक्त जन भंग उडी घातली ओम नम शिवाय म्हणून या ऐसे देखता आनंदे.
पुसे सौदागर महानंदे प्रती तेथला. माझे दिव्यलिंग ऐकी जतन महानंदे गाभरी एकूण वक्षस्थळ घेत बडवून म्हणे दिव्यलिंग दुग्ध झाले. सौदागर गेले बोलले वचन नेमाचा आजी दुसरा दिन आपुला प्राण लिंगा कारणे तुझवरी मग त्रिचरण चेतविले आकाश कोणते जाती ज्वाला सौदागर सिद्ध झाला. समीप आला कुंडाच्या अति लागावे उपारंग जो भक्त जगन भंग उडी घातली सवेचे ओम नम शिवाय म्हणून या ऐसा देखता महानंदे बोलाविले सर्व ब्रह्मानंदा लुटविली सर्व संपदा कोश समवेत सर्व सहित अश्वशाला गजशाला संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी उर्वदान महानंदे स्नान करून भस्म अंगी चर्चिले रुद्राक्ष सर्वांगी देऊनी आदई चिंतियेले शिवध्यान हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली सूर्यबिंब निंगे उदयाचळी तैसा प्रगटला कंपाळमुळे दशभुजा पंचवदना चंद्रमुळे संकष्टी भाळी भक्तांची बाता जटांचा बार तृतीय नेत्री शरीर जुळजुळ आहे निपंक अभयंकर महाजगी चंद्रमुळा तयाची सिरी निळकंठ गंधर्वा भस्म चर्चिले शरीरी गजचर्म पांघरुणे नेसविले व्याघ्रांबर गळा मनुष्य मंडांचे हार सर्वांगी वेशीवर पणीवर दशभुजा मिरवी वरचे वर झलून धरिती हृदया परमात्मा म्हणे जावल मी सुप्रसन्न महानंदी मांग वरदान मी ती म्हणे हे नगर उद्धरुणी विमानी बेसविली दयाळा माता बंधू समवेत महानंदा विमानी बेसविले दिव्य रूप पाहुनिया. नगर समवेत चालविती. पावली सकळ शिवपदा तेथे नाही आदिवेदी दुक्षुधाती विद्धी त्रिशुद्धी वेदबुद्धी गोची की नाही काम क्रोध मत्सर नाही निशंक जोडिते गोड उदक अमृतावणी कोठ्या गुणी जेथे सुरतचंद्रिकेचे वने आपारे सुरभीचे बहुत खिल्लारे चिंतामणीशी धवलगारे भक्तगारे निर्मिली तेथे बसनाथ बोलती शिवदास ते प्राप्त होय तयास शिवपदा सर्वदा अविनाश आनंदे तेथे पावली ते. कथा परम सुरत पराशर सांगे भद्रसेन म्हणे म्हणे हे कुमार दोघे निशेष कुरकट मर्कट पूर्वीचे कंठीत रुद्राक्षधारण भाळी विभूती चर्चुनी त्याच्या पूर्व पूर्ण करून या सुधर्म तारकत उपजले. हे पुढे राज्य करीत निर्दोष 32 लक्षणी डोळस शिवभक्ती रावी ते बहुतांशी उद्धरती तुम्हासी. अमात्य सहित भद्रसेन गुरुसी घाली लोटांगण म्हणे इतके यावे मी सुपुत्र उदरती जन्म ते भद्रसेन बोलाविले. पुढे ते राज्य किती वर्षे करीत आयुष्य प्रमाण किती सांगा यथार्थ गुरुवर्य बहुत करीती नवसे एवढाच पुत्र परम पावना प्रियकर राजेश प्राणाहुनी आवडे बहुत तुमच्या आगमे करून या स्वामी मज समाधान. तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मज तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलेन देख परी तुम्हासी कैल वाटेल दुःख हे सभा सगळे दुःखाने गेले पडून प्रत्यक्ष सदृश बोलावेले वचन ना तरी अंगसे येते ना तरी अंगसे येते मूर्खपणा तुम्हा वाटेल विषवणे विशेष कठीण ते गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलावया न करावा अनुमान तरी तुझ्या पुत्राशी 12 वर्षे झाली असती जाण आजपासून या सातवे दिवशी मृत्यू पाविले या समयाशी एक.
अमात्य सहित त्या स्नानी दुःखाग्री न गेले आवळून वक्षस्थळ पिंडी पिटी नृप पावन. मग रायास पराशर सावध करुनी या गोष्टी सांगे. नृपश्रेष्ठ न सोडिते धीर एक सांगते विचार. हे पंचभूते नव्हती समग्र शिशी नव्हते नव्हते मायामय विकार केवळ ब्रह्म संचार तेथे झाले स्फुरण जागरण ब्रह्म म्हणून या ते ध्वनी माया सत्य सत्य बोलती जाहले मत होत. मग त्रिविध अहंकार ते शिव इच्छे करुनी या सत्व ते निर्मिले पीत वसन राजांची सृष्टी करता द्रोहीन समासे पूर्ण पूर्ण सर्गस्त्य करविते दिस समय सृष्टी रची पूर्ण येरू म्हणे मज नाही ज्ञान. मग शिवे तया लागुनी चार वेद उपदेशिले चौवेदांचे सार पूर्व तो हा रुद्राध्याय परम पावन त्याहुनी विशेष गृह ज्ञान भुवनत्रयी असे ना बहुत ही बहुत करी हा जतन त्याहुनी आणि थोर नाही साधन हा रुद्रध्याय शिवस्वरूप म्हणून यशे शंकर सोये बोली. जे रुद्रध्याय कधी पडती त्याच्या दर्शनाचे जीव उतरती. मग कमलंत एकांती सप्तपुत्राचे रुद्र हा मग संप्रदाय ऋषीपासून या पुतळी आला अध्याय जाण थोर तप तप ज्ञान त्याहून अन्य नसेचे हा अध्याय जपेच आचेची दर्शन तीर्थे पावन स्वर्गीचे देवदर्शन त्याचे घेऊन इच्छित जप तप शिवार्चन याहून थोर नाही जन रुद्रमहिमा अगाध पूर्ण किती म्हणून या वर्णावा रुद्रमहिमा वाढेल. फार ओस पडियेले भानुपुत्रा समवेश पास सोडविले यमक करत रिंडे हिंडू लागले. मग यमे विधी लागून पुसून अविभक्त कृत्य निर्मिले दारुण तिने कृतकृतवादी भेदी लक्षून त्याच्या हृदयास संचरणी त्याचे मत्सर वाढविले विशेष वाटे करावा शिवद्वेष तेने ते जाणून या यमपुरीस महानरकी पडेल सदा यम सोडून या नुतंत प्रती शिवदोष जे पापमती ते अल्पयुषी होती नाना रीती जाचनी खरा शिव थोर विष्णू लहान हा विशेष गुण ऐसे म्हणती ते त्या लागून आणून या नरकी घालावे रुद्राक्षाय न आवडे त्याशी कुंभीपाकी घालावे त्याशी रुद्राक्षाय आयुष्याची वृद्धी होय निर्धारे. याकरिता भद्रसेन अवधार आयुष्य आयुत रुद्रवर्तने करी शिवावरी अभिषेक धारण धरी मृत्यू दूर होय सांचे अथवा शतगट स्थापून या दिव्यलिंग वृक्ष बल्लव आणून या रुद्र अभिमंत्रोनी अभिषिंचन पुत्रा करी ती नित्य 10 सहस्र आवर्तने जोडे क्षोणी बाळा करी सप्तदिन राहे तरी येले चरण सतत होऊन या बोलविले सकल दृश्यमंत की पदक स्वामी तू त्यांची मुख्य नायक काळ मृत्यू भय शोक गुरु रक्षी त्यापासून या तरी तू आचार्यत्व करावे पूर्ण तुझ सवे जे आहेत ब्रह्मानंद अनेक सांगावी ते बोलावून आताची आणि तो आरंभिले. मग सहस्र विप्र बोलावून या ज्याची रुद्राष्ट भक्ती पूर्ण न्यास ध्यानयुक्त पडवणे गुरुपासून जे आले परदान आणि परदान त्यास वनमाऊनी विन पुरक्त विरक्त सुशील बोल्या प्राणदृष्ट न घेती जे शापाग्नुशास्त्र सामर्थ्य चलोन सामर्थ्य चालू न देती मित्ररथ किंवा साक्षात उमानाथ पुढे आणून या उभा करीती. ऐसे लक्षण युक्त ब्रह्मण बैसाविला व्यासपीठा घेऊन या सहस्र घट मांडून या अभिमंत्रून या स्थापिली. सरदुनीचे सलील भरिले पूर्ण त्याच आम्रपल्लव घालून या रुद्राध्याय गर्जिले. ब्रह्मण अनुष्ठान दिव्य मांडियेले. शस्त्र संख्या झाले दिवस सातवे दिवशी. माध्यान्ही आला चांडा समृद्धी समय येताच धरणी बाळा मूर्छित पडियेला एक मूर्छित निश्चित चलन वलन राहिले समस्त परम घाबरला नवनाथ नृपनाथ गुरुदेव नाभिकारक रुद्रोतक शिंपोन सावधान केले राजनंदन. त्याशी पुसती वर्तमान वर्तविले तेची सांगता एक काळा पुरुष भयानक थोर वृद्ध जटा कंपाळी शेंदूर विक्राळ जाडा भयंकर नेत्र कंदिरा सारखे तोच मज घेऊन जाता सोगे पुरुष धावून आले. तत्वता पंचवदना दशभुजा त्याशी साम्यता कमळ भवांडे तुझी नसे ते ते जैसे कपस्तिक दिगंबर सारिका भस्म अग्नि व्याघ्रंबर तिसती हस्त आयुधे महाराज येऊन मज सोडविले बंधन. त्या काळा पुरुष धरुनिया महाराज येऊन करीती तांडव केले गेले. ऐसे पुत्रमुखीचे एकता उत्तर भद्रसेन करीती जय जयकार ब्रह्मणासी घाली नमस्कार. आनंद अश्रू नेत्री आले अंगी रोमांच दाटले. मंग विप्रचलित गडबड लोळे शिवननामा गर्जती. तया वेळे देव सुमने वर्षती अनेक वाद्यांचे गजर डांगा गर्जे अवघ्यात तोर मुख्य मासु स्वर मृदुंग वाद्याचे गर्जत अनेक वाद्यांचा गजर भुंगे काळती थोर सनया वाजविती चंद्रनन धडकती भेदनाद नाही सो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीत असे षण्मुखाने शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्रे देता अमोलिक वस्तू अद्भुत आणून अर्पिले ब्रह्मणाशी दक्षिणे लागून भंडारे मुक्त केली. राजेंद्रे म्हणे आवडे आवडे तितुके भरा एकसारखे मागे पुढे भावू नका. सर्व याचक गेले तृप्त पुरे पुरे येची एकली माता धन भार लाग झाला बहुत म्हणून सांडिती ठाई ठाई ब्रह्मानंद देते मंत्राक्षता विजय कल्याण हो तुझ्या सुता ऐसा ऐसा अति आनंद होता असता तो अद्भुत वर्तविले वसंत येत सुगंधवाती काशी क्षेत्रावरी स्वर्धुनीची श्रुती पुढे मुरडांची रमणी लिंग अर्ची की निर्देवास सापडे चिंतामणी श्रुत श्रुतीथा पुढे श्रीराब्दी धावून येते कमल मांडी नारद मुनी पातला. वाल्मिक सत्यवचनी होतांत प्राधिकायुग्ध हे शिष्य ज्याचे त्रिभुवनी जाणवद्यते का सर्वांचे जो चतुर्विष्ट निर्मळ ज्याची चतुर्विद्या करत माळ त्याचे स्वरूप पाहता केले नारायण. दुसरा की हे कमल भावने मोडून या पुनर्सृष्टी करणार मातृ या नाही विलोकुनी नयनी दंडे ताडील शक्रादिका तो नारद देखून या तेची क्षणी कुंडातून या मूर्तीमध्ये निघे अग्नी दक्षिणे अहवाल उभे ठाकले त्याच्या पराशर सकळ ब्रह्मानंद प्रधानासहित सुमनी पोषंड उपचार पूजिला नारद मुनी. राव उठला टाकी कर जोडून या म्हणे स्वामी अतिद्रुयता त्रिभुवनी गमन तुझे सर्व काही देखत्या सांगू अर्पण मृत्यूनेला बांधून या तुझ्या पुत्राचे तुझ्या पुत्राचे चुकले मरण रुद्रानुष्ठान धन्य धन्य केले. तव पुत्र क्षणार्थ ते वेगळे गेले. शिवभद्र मुख्य पाठविले मज देखता मृत्यू पुसू लागले. शिवसुत ऐकोनिया तू कोणाच्या आज्ञे करुनी आणीत होतास भद्रनंदन त्यास 6,000 वर्ष पूर्ण आयुष्य असे निश्चित. तो सार्वभौम होईल तत्वता रुद्रमहिमा तुझ ठाऊक असता शिवमर्यादा अवलंबून तत्वता कैसा आणीत होतास. मग श्रीगुप्त पुसे सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून तव द्वादश वर्ष मृत्यूचंद्र गांडांतर तो होते ते महा निरसुनिया सहज 10,000 वर्षे करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वप्रादे कष्टी बहु मग उभा ठाकून या कृतांत कर जोडून या स्वस्थ करीती हे अर्पणवंत हिमन गजा अपराध न कळता घडला हा देखणी राहे पायावर लालती लोळण काही सहस्र रुद्र करून या मग सर्व करीती शतरुद्राक्ष निशेष शतायुषी होय तो पुरुष हा अध्याय पडता निर्दोष तो शिवस्वरूप याच दे तो तेथेच झाला मुक्त. त्याच्याची तीर्थे तरती बहुत उत्सव पडिले ब्रह्मसुत अंतर्धाव पावला आनंदमय शक्ती नंदन राय शतपद then धन देऊन तोषविले गुरु संपूर्ण ऋषी सहित जाता झाला. हे भद्रश्रवण आख्यान जे पडती त्याशी होय अनिष्ट संतती त्याशी काळ न बांधे अति वंदुनी नेते ती शिवपदा दश दश कपिला दान एकता पडता घडे पुण्य केले असे अभक्ष भक्षण सुप्राद ब्रह्महत्या एव महापापत तत्वता भस्म होती श्रवण करिता हा अध्याय त्रिकाळ वंचिता गांडांतरे दूर होती. यावर कलियुगे निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष आयुष्य ही लोकास अनुष्ठान त्याची निर्धार देता झाला ते. देता झाला तो काळा मग प्रधान समेत राव जात झाला. तपोनिया शिव अनुष्ठान रुद्राध्याय करिता महारुद्र तोषविला विमान बसवून त्वरित राव प्रधान नेले मिरविती विधी लोक वैकुंठ वास बहुत स्वइच्छे करू राहिले. शेवटी शिवपदापासून राहिले शिवरूप बसवून त्वरित राव प्रधान नेले मिरविती विलोकनिया वैकुंठवास बहुत स्वइच्छे करून राहिले. शेवटी शिवपदापासून या राहिले शिवस्वरूप होऊन हा 11वा अध्याय जन स्वरूप एक अध्याय रुद्राक्ष अध्याय करिता श्रवण एक अध्याय रुद्राध्याय समान की कल्पद्रुप संपूर्ण इच्छिले करीती श्रवण फल देणार मृत्यू जय जय रुद्राष्टान त्यास न बांधिते ग्रह पीडा विघ्न पिशबाधा रोग दारुण्य न बाधिती सर्वता ते येथे मानिला विश्वास तो होईल अल्पयुषी तामस निंदित चांडाळ त्याता विटाळ न व्हावा त्यास प्रवस वांझ झाली माता त्याशी संगती न धरावी तत्वता त्याशी संभाषण न करता महापातक जे आपल्या गृहासन आणावे आपण त्याच्या सदनासन जावे ते त्या जीवे भावे. जेवी सुशील हिंसक गृह तो प्रत्यक्ष भक्षी येते विषमध्ये मूर्खपणा भेसविती त्याच्या पाठीशी त्यासी मृत्यू आला या गोष्टीस संदेह काही असे ना असे सर्व भामनिश्चित अखंड पाविना शिवलीला अमृत हे न घडे त्या तरित अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयाशी नित्य रुद्र केल्याचे पुण्य त्याचे घरी अनुतिक महाब्रह्मानंद प्रकटेल वर्णे मिलिंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद जो जगत मुकुंद अभंग विटे कालांतराय शिवलीला अमृत ग्रंथ प्रचंड स्वकुंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोध्याय सज्जन खंड एक अध्याय गोड अध्याय शुभवंतु. 11वा अध्याय समाप्त. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव, नमः शिवाय. हे देवदाता तूच माता तूच पिता, ओम नमः शिवाय. Like done. James Pandey. Prem. Shri Swami Samarth सर्वांना. तर आता आज सोमवार, तर मग 11 अध्याय वाचून झाला आहे आणि तुमची सर्वांची झालीत का जेवण वगैरे? आमची लाईट नसल्यामुळं भानगडच भानगड. बोला, कोण कोण आहे लाईव्हला, कमेंट करा. असेल तर लाईक करा, कमेंट करा, नाहीतर मग जाऊ द्या. Cut short.